नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. दुपारची वेळ आहे, जरा बारा एक वाजलेत. खायला टाकलेला त्यांना, बसल्या होत्या. आता मी आले तर उभ्या राहिल्यात. मम्मी पण इथंच. आमची मम्मी दिवसभर शेळ्यांपाशीच असते. घरात मी उरकते म्हणून तिला काही टेन्शन नसतं. सकाळचं स्वयंपाक वगैरे करते आणि तिचं मन शेळ्यांमध्येच रमलेलं असतं. मित्रांनो, तुमचा प्रश्न आहे की फक्त सुक्या चाऱ्यावर शेळीपालन होऊ शकतं का? तर मलासुद्धा एवढं काय माहीत नव्हतं, पण मी गुगल करून काल वाचलं तर फक्त सुक्या चाऱ्यावर ना शेळीपालन नाही होऊ शकत. थोड्याफार प्रमाणात ना त्यांना ओला चारा पाहिजेच.
उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात
हम्म मेन उन्हाळ्यात पाहिजे.
ओला चारा ना.
पावसाळ्यात सुका चाऱ्यामध्ये होऊन जातं, पण उन्हाळ्यात पाहिजे.
मित्रांनो, सु फक्त जर सुक्या चाऱ्यावर तुम्ही शेळी पालन करायचा विचार करताय ना, तर शेळ्या ना कुपोषित होतात. त्यांची मध्ये पैदास होते ती पण कुपोषित, किंवा त्यांची वाढ चांगली होत नाही. त्यांना थोड्या प्रमाणात ओला चारा पाहिजेच, म्हणजे प्रोटीन्स हे सगळं त्यांना भेटण्यासाठी. फक्त सुक्या चाऱ्यावर नाही होऊ शकत. पावसाच्या दिवसात ठीक आहे, सुक्या चाऱ्यावर कसं पावसाचं सगळं ओलं ओलं, आणि आता बघा आमच्या करडांना जास्त हिरवं झालं का त्यांना पातळ संडास लावते. मग आता त्यांना जास्त सुकं चारा भेटला पाहिजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये. तसं बाकीच्या दोन ऋतूमध्ये त्यांना इक्वली दोन्ही चारा भेटला पाहिजे, म्हणजे सुका चारा पण भेटला पाहिजे तेवढाच त्यांना ओला चारा पण भेटला पाहिजे. ओल्या चाऱ्याचं नियोजन म्हणजे मित्रांनो तुम्ही थोड्या जागेत पण डोकं लावून चांगल्या प्रकारे करू शकता. जसं तुम्ही सुबाबळी पण लावू शकता आणि गवत पण. आता मी तुम्हाला दोन गवताच्या व्हिडिओ दाखवले. आमचं गवत किती छान आलेलं आहे आणि आमच्या शेळ्या खूप आवडीने खातात. आणि किती थोडेसेच जागेत आमचं गवत आहे. आमचं एवढं पण मोठं असं हे नाही, आमच्या एवढ्या शेळ्या आरामात भागतात ह्या एवढ्या जणं, प्लस ती करडं नऊ जणं, एवढे जणं आमचे आरामात तेवढ्याशा जागेत भागतायत. मग तुम्ही पण थोड्याशा जागेत थोडं डोकं लावून करू शकता.
आणि आमच्या बांधाला जे गवत आहे ते मार्बल गवत आहे.
बांधाला
मार्बल गवत आहे.
ते पण शेळ्या खातात ना,
हा, काल मी बाचका आणलं होतं तर शेळ्यांनी एक काडी पण नाही ठेवली. हे आता उगाच लोकांच्या बाजरीचं राहिलेलं आहे ते कापून आणलं होतं.
ते उष्टळ नाश करतायत ना त्या.
हा, नाही, हे कार्डांचं टाकलं होतं मी काल संध्याकाळी, तर ते पण खाल्लंय त्यांनी बऱ्यापैकी. पण हे बाजरीचं फक्त कणसं राहतात, बाकीचं सगळं खाऊन घेतात. आणि सुक्या बाजरीचा चारा नाही खात, सुका बाजरीचा कडबा ते नाही खात म्हणजे. आणि ओला आहे तो मागचं खातात, पुढचं कणसं तसेच राहतात. तसं ज्वारीचं फार कशी कणसं असू दे ते खाऊन टाकतात.
कसं आहे मित्रांनो, हे जे आहे ना बघा करडं नाचलेले आहेत बघा, हे घाण झालेलं आहे. हे असं ना शेळ्या खूप अशा म्हणजे काय म्हणतात ते साफसुथऱ्या टाईपच्या असतात, त्या ना अशा नाचलेलं,
शे त्यांना शेंडाच खायला लागतो शेळ्यांना.
हां ते असं म्हणजे ना जे घाण असतं ते तशा टाईपचं चारा टाकलं ना, जे भरलेलं आहे मातीनी किंवा शेळ्या त्याच्यावर नाचलेल्या आहे, तर तसं टाकलं ना का शेळ्या खात नाहीत. त्यांना एकदम म्हणजे असं चांगलं पाहिजे असं, म्हणजे मला मी तर एवढंच अनुभवलं. ते असं मुतलेलं किंवा त्यांच्या लेंड्या पडलेल्या असतील ना तर ते तसं खात नाहीत. एकदम साफसुथऱ्या टाईपमध्ये जसं राहतात. तर म्हणजे ना तुम्ही असं आता पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही सुक्या चाऱ्याच्या नियोजनात चालू शकता, पण तुम्ही उन्हाळ्यात आणि दुसऱ्या दिवसांमध्ये तुम्हाला थोड्याशा म्हणजे ओल्या चाऱ्याची सोय करण्याची आवश्यकता आहे मित्रांनो. फक्त सुक्या चाऱ्यावर ना शेळ्या कुपोषित होऊ शकतात, त्यांची जी करडं होतील ती सुद्धा कुपोषित. आता मम्मी खायला टाकते ना म्हणून त्यांचा जीव चाललाय बघा कसा.
हे बघा, हे बांधाचं मार्बल गवत आहे, किती आवडीने फार काडी पण नाही ठेवत.
हे बघा, हे बांधाचं गवत आणलंय.
गाठ नाही ना सोडली मला पट त्याची काडी पण नाही ठेवते त्या.
इकडे इकडे टाक थोडं.
टाकते, घेते अजून.
हे बघा मित्रांनो कसं आहे, हिरवं गवत त्यांना पाहिजेच, आवडीने त्या खातात पण, आणि त्यांचं पचनक्रिया सगळ्याला म्हणजे सगळंच गरजेचं आहे. जसं की आता बघा पावसाचे दिवस चालू आहेत ना, शेळ्या पाणी कमी पितात, म्हणजे एक टायमावरच आलेले आहेत सगळं. दुपारच्या टायमाला पाणी दाखवलं ना तरी त्या पाणी नाही पित, करडं पितात पाणी पण शेळ्या नाही पित. म्हणून त्यांना हिरवं खाणं तेवढंच गरजेचं आहे, कारण हिरव्यात पाणी पण तेवढंच असतं ना. फक्त त्या रात्रीच्या पाणी दाखवतो ना तेव्हाच पाणी पितात सगळेजण.
हे बघा मित्रांनो, हे मार्बल गवत आहे, याला याला मार्बल गवत बोलतो.
बघा हे गवत
आता लोक लावायला लागले, पहिले बांधांवरच असायची अशी गवत.
म्हणजे बांधाचं गवत येते. आमच्या शेळ्या बघा खरंच खूप आवडीने खातात. तर मित्रांनो फक्त हिरव्या चा म्हणजे सुक्या चाऱ्यावर नाही होऊ शकत असं माझं तरी असंच मला वाटतंय. बाकी तुम्ही ट्राय करून बघा, जमत असलं तर, म्हणजे होत असलं तर करून बघा, पण त्याचा रिझल्ट एकच भेटेल, म्हणजे कुपोषित शेळ्या असं होऊ शकतं त्यांच्यात, म्हणजे कमकुवतपणा किंवा त्यांची कर हां त्यांची करडं जी होतील ना ती सुद्धा कमकुवतच असणार आहेत.
आहार कमी झाला ना आता. नाही नाही म्हणता बऱ्याच प्रकारचा चारा, आणि शेळीची जात कशी शेंडा खाणारी असते, बऱ्याच प्रकारचा चारा होतो आमचा. नाही नाही म्हटलं तरी सुबाबळीचा, तु तुतीचा, तुरीचा, परत हे कांडी गवत, दशरथ गवत, भरपूर चारे झाले तरी. छोट्याशा याच्यामध्ये नियोजन आम्ही छोटंसंच केलेलं आहे.
म्हणजे आमची सुद्धा काही एवढी प्रॉपर्टी नाही मित्रांनो, आम्ही थोड्याशा जागेतच केलेलं आहे आणि आमचं चांगलं चाललेलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी चाललेलं आहे आता. तर तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगत जा आणि छान छान कमेंट करत जा. तुम्ही माझं नाव विचारताय, माझं नाव अश्विनी आहे, अश्विनी अतुल Sandbhor.
<laughs> बाकी तुम्ही माझ्याबद्दल नका विचारत जाऊ, हा चॅनल ना माझ्या मम्मीचा आहे, मम्मीबद्दल विचारत जा. आणि अशा छान छान कमेंट करून तुमचे प्रश्न विचारत जा, मी तुमच्या प्रश्नांचे उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करीन. जितकं आम्हाला माहिती आहे आम्ही तितकं सांगण्याचा प्रयत्न करतो. आता आम्ही पण म्हणजे इतकं पण काय एक्सपिरियन्स पर्सन नाही आहेत, त्याच्यामुळे आम्हाला पण एवढं काय माहीत नाही, पण जितकं माहिती आहे तितकं आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो.
अनुभव नाही घेतलेला आम्ही.
आणि जे नसेल माहीत ते थोडं.
आणि जे अनुभवतोय आम्ही ना तेच सांगतोय की आमचं पण एक वर्ष सुक्या चाऱ्यावरच होतो आम्ही, म्हणजे लागवड केली नव्हती, सुकाच चारा होता. पण त्यांचं सुक्या चाऱ्यावर आहे ना त्या म्हणजे त्यांचं पोट नाही भरत नुसतं, थोडं तरी ओलं असलं ना मग ते बिंदास हे होते.
पहिला मका आणायची ना तू, मका लावलेला होता,
हा
म्हणजे पहिला मका होता, आता मका नाही लावलेला, आता फक्त गवतावर आहेत. पहिला मका लावायची ती तिकडच्या वावरामध्ये नाही घेऊन यायची संध्याकाळची.
हा म्हणजे थोडंफार कॉस्टमध्ये. आणि ए मका कशी आपण तुम्ही ते ट्रेमध्ये पण दहा दिवसाची मका तुम्ही हे करू शकता, यूज करू शकता. जर तुम्हाला जागेचा प्रॉब्लेम असला तर छोट्याशा याच्यामध्ये तुम्ही ट्रे लावू शकता, ते सुद्धा होऊ शकतं, करण्याची इच्छा असेल तर.
थोडक्यात म्हणजे मित्रांनो, करायची जिद्द असेल ना तर माणूस कसं पण करतो. आणि तुम्ही आत्ता बघा पावसाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही सुक्या चाऱ्याने म्हणजे स्टार्ट तुमचा करू शकता जर तुम्ही स्टार्टिंग करताय तर, पण तुम्हाला बाकीच्या दिवसात थोडंफार ओल्या चाऱ्याची सोय करायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक आमचं असं मत आहे.
हा, चारा नसला तर.
बाकी तुमची इच्छा, तुम्हाला जसं आवडेल तशा प्रकारे करा. तुम्ही उत्पादन तुमचं घेऊन बघा. आणि एका शेळीचं उत्पादन किती आहे, तर हे जे आमचं सगळं आहे ना हे आमचं एका शेळीचंच उत्पादन आहे असं तुम्ही समजा, कारण आम्ही फक्त एकच शेळी आणली होती आणि आता एवढं सगळं झालेलं आहे ते फक्त आमच्या एका शेळीमुळे झालेलं आहे. ठीक आहे मित्रांनो,
आणि करायचं म्हणून करू नका मित्रांनो, त्याच्यामध्ये पण खूप मेहनत असते. आणि आपल्याला जेव्हा अनुभव येईल ना, आपल्याकडनं जेव्हा आपण एक सांभाळू तिच्याकडं आपण एक पण म्हणजे मेलं नाही पाहिजे, त्यांचं व्यवस्थित आजार पण कळलं पाहिजे, व्यवस्थित काय नक्की प्रॉब्लेम त्यांना ते कळलं पाहिजे. आता उगाच माझं आमचं तीन किलोमीटर पाला जायला लागतं, त्यामुळे लसीकरण टायमिंगवर होत नाही, पण होतं लसीकरण.
म्हणजे लेट झालं होतं मित्रांनो, तुम्ही कमेंट केली होती का जानेवारीत व्हायला पाहिजे, लेट झालं होतं पण झालं होतं, म्हणजे आम्ही केलं होतं, असं नाही का आम्ही करत नाही, आम्ही करतो आमच्या शेळ्यांसाठी, आम्हाला जितकं करता येईल आम्ही तेवढं सगळं करतो. त्याच्यामुळेच आमचं आत्तापर्यंत एकसुद्धा करडू मेलेलं नाही आणि इतकं छान म्हणजे आम्ही इथपर्यंत आलेलो आहे.
आणि सर्दी जरी झाली तरी लगेच इलाज करतो, ताप जरी आला तरी. आता थोडंसं बघा आपल्याला कळलं पाहिजे की शेळी आता ही निरोगी, ही तडफड करते खाण्यासाठी, हे करण्यासाठी, आणि ती थोडंसं तिचं काय प्रॉब्लेम असेल ना तर ती चारा व्यवस्थित खाणार नाही, अंग एकदम सिकडून घेईन, असं थंडी वाजल्यागत आपल्याला कसं वाटतं तसं त्या हिशोबाने राहतात. मग आपण समजून जायचं की इथं काहीतरी प्रॉब्लेम आहे.
हे पण कळलं पाहिजे, महत्त्वाचं ते पण आहे.
ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चांगल्या चांगल्या कमेंट करत जा आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही एवढ्या आवडीने आमच्या व्हिडिओ बघता, प्रश्न विचारता आणि छान छान कमेंट करता. आणि आम्ही परत कमेंट होती तुम्ही कुठ, तुमचं गाव कोणतं आहे, तर आम्ही राजगुरुनगर पुणे खेडमध्ये आम्ही राहतो. आणि दुसरी कमेंट होती की काय होती, हां तुम्ही परभणी जिल्ह्यातनं आमची व्हिडिओ बघताय, तर खूप खूप धन्यवाद तुम्ही आमची व्हिडिओ बघतायत, एवढ्या आवडीने व्हिडिओ बघून तुम्ही कमेंट पण करताय, खूप खूप धन्यवाद.
आणि.